नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी अनिता सोमनाथ, बंगलोरमध्ये राहते. सन दोन हजारमध्ये प्रत्यक्ष वैयक्तिक दर्शनात आम्ही श्री अम्मा भगवानांना प्रथम भेटलो. त्यावेळेस माझी मुलगी चौथ्या इयत्तेत होती. तिची पहिली वेळ होती, त्यामुळे श्री भगवानांना काय विचारावे हे तिला कळत नव्हते. श्री भगवानांनी विचारले, तुला काय पाहिजे? तिला समुद्रकिनारी घर हवे आहे असे तिने सांगितले. श्री भगवानांनी मंदस्मित केले व त्यासाठी तिने खूप अभ्यास करायला पाहिजे असे सांगितले. त्या काळात माझ्या मुलीचा शाळेत संघर्ष चालू होता, त्यामुळे अभ्यास करायची तिची इच्छा नाही असे ती म्हणाली. श्री भगवानांनी तिला सांगितले की तिने B S C, M S C, P H D पदव्या घेतल्या पाहिजेत व कोर्सेसची यादी वाढवत राहिले. त्यावेळेस हे कोर्सेस तिला समजले नाहीत. नाही भगवान, मी इतका अभ्यास करू शकत नाही. श्री भगवान म्हणाले, तू कॉलेजमध्ये जा, त्याची काळजी मी घेईन. शेवटी माझ्या मुलीने तिचे B S C, M S C, M Phil, P H D पूर्ण केले व आता ती तिचा पोस्ट डॉक्टरल अभ्यास करत आहे. आम्ही मागे वळून पाहतो तेव्हा आमच्या आयुष्यात अनुग्रह कसा प्रवाहित झाला हे ठरवणे अशक्य आहे. फक्त माझ्या मुलीसाठीच नाही तर माझा मुलगा, माझे पती व माझ्यासाठीही. अनंतकोटी धन्यवाद श्री परमज्योती कल्की. मी सदैव तुमच्या दिव्यचरणी आहे.